नमस्कार, पोलीस वार्ता न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. कल्याण क्राईम ब्रांचने केला गुटख्याचा कारखाना उद्ध्वस्त. कल्याणमध्ये पोलिसांनी गुटख्याचा कारखाना उद्ध्वस्त केला असून गुटख्याची गाडी आधी पकडली होती, त्यातून लाखोंचा गुटखा जप्त करण्यात आला. पोलिसांनी पुढे तपास सुरू ठेवला असता हाजी मलंग येथील कुशवली गावात कारखाना असल्याचे आढळून आले. कारखान्यावर छापा टाकला असता तेथे मशीनसह इतर सतरा लाखांचे साहित्य जप्त करण्यात आले असून तीन आरोपींना अटक केली आहे, अशी माहिती डी सी पी शिवराज पाटील यांनी दिली.
अंमली पदार्थ विरोधी अ, विक्री असेल किंवा साठा असेल याच्याविरुद्ध कारवाई करण्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी या ठिकाणी आदेशित केलेलं आहे. त्या अनुषंगानं अ, आपण सर्व क्राईम ब्रँचचे युनिट कार्यरत आहोत. यामध्ये युनिट तीन कल्याण क्राईम ब्रँच अ, यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार, अ, त्यांचे पूर्ण टीम, पोलीस निरीक्षक अ, Maske, A P I Ugal Mugle, P S I Mali आणि पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की अ, बदलापूर रोड जो कटाई नाक्याकडे येणार आहे त्या नाक्यावरून एक अ, गुटख्याची गाडी येत आहे अशी माहिती मिळाली. तर त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ठिकाणी आपल्याला एस क्रॉस गाडी मिळाली, त्याच्यामध्ये जवळजवळ सात लाखाचा गुटखा आपल्याला मिळालेला आहे आणि तीन आरोपी आपण अरेस्ट केले. त्याचा पुढं तपास करत असताना अशी माहिती मिळाली की अ, हाजी मलंग रोडला अ, अ, कुशवली गाव आहे, त्या ठिकाणी या ठिकाणी हा बनवला जातो हा गुटखा जो आहे तो. अशी माहिती मिळाल्यानंतर यांची टीम रवाना होऊन त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण रेड केली त्या ठिकाणी दोन मशीन्स गुटखा बनवण्याच्या आणि अ, ब मुद्देमाल, अ, जे कच्चा माल असतो, सुपारी आणि बाकीचे केमिकल्स असं सगळं आपल्याला जवळजवळ सतरा लाख रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये तीन आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत आणि आणखीन दोन आरोपी याच्यामध्ये निष्पन्न आहेत. पुढं जाऊन याच्यामध्ये ते आरोपीही आपण अरेस्ट करणार आहे. याच्या तपासामध्ये अ, हा मुद्देमाल, अ, कच्चा माल जो आहे कुठून आलेला आहे, या जा जागा कोणी उपलब्ध करून दिले, अशा प्रकारचा तपास आणखीनही बाकी आहे. याच्यामध्ये आणखीनही आरोपी अ, निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर अतिशय चांगली कामगिरी अ, युनिट तीन क्राईम ब्रँच कल्याण यांनी केलेली आहे.
पोलीस वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश पाटील, कल्याण.